तीन हजार सातशे पन्नास रुपये. उसाला प्रति टन तीन हजार सातशे पन्नास रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. महेश भाऊ आगे बढो. एकच गट्टी. शेतकरी संघटनेचा. एकच गट्टी. एकच गट्टी. महेश भाऊ आगे बढो. महेश भाऊ आगे बढो. उसाला तीन हजार सातशे पन्नास रुपये. उसाला प्रति टन तीन हजार सातशे पन्नास रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. एकच गट्टी.
प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला पाहिजे, या प्रमुख मागणीचं निवेदन आज उदगिरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राजाराम गव्हाणे यांना देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. येत्या दहा तारखेपर्यंत त्यांनी कारखान्यानं दर जाहीर करावा. तो दर जाहीर आमच्या मागणीनुसार केला नाही तर उदगिरी कारखान्याचाही धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच ऊसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. खतं, बियाणं, औषधं, कीटकनाशकं, त्याचबरोबर वीज बिल, पाणीपट्टी, डिझेल आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळं योग्य भाव मिळाला पाहिजे तरच ऊस शेती टिकणार आहे, अन्यथा टिकणार नाही. त्यामुळे या हंगामामध्ये निश्चितपणानं जोरदार आंदोलन करून ऊसाला योग्य भाव आम्ही मिळवून देऊ.